जय शिवराय मित्रांनो, मी Ram Patil स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण जे मुंबई पोलीसचे Medical चालू झालेले आहे त्या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहे. सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की हे जे Medical होत आहे यामध्ये तुमचे जे नियुक्ती आदेश किंवा तुम्हाला जे मेडिकलला बोलवत आहेत ते तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुम्हाला मेडिकलसाठी बोलवणार आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स झालेले आहे अशा विद्यार्थ्यांनी मेडिकलसाठी तयार राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी लिस्ट पडत आहे ती तुमच्या जे मार्क आहेत तुम्हाला ग्राउंडचे, फिजिकलचे अशी जी तुमची मिळून टोटल झालेली आहे त्या टोटलनुसार बोलवत आहेत. म्हणजे ज्याला सगळ्यात जास्त मार्क आहेत, जो टॉपर आहे त्या टॉपरपासून जे खाली मार्क कमी होत आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना या मेडिकलसाठी व नियुक्ती आदेश देण्यात येत आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे Police व्हेरिफिकेशन झालेले आहे, ज्यांना Police स्टेशनमधून फोन आलेला आहे आणि व्हेरिफिकेशन ज्यांनी कंप्लीट करून घेतलेले आहे त्यांची या येणाऱ्या काही दिवसातच दुस दुसरी लिस्ट लागणार आहे. त्यामुळे तुम्ही तयारीमध्ये राहा आणि लिस्ट लागल्यानंतर, Medical झाल्यानंतरच असे आदेश देण्यात आलेले आहेत की तुमची जे नियुक्ती आहे, जे Joining आहे ते लगेचच होणार आहे. तसेच मित्रांनो, जोपर्यंत तुमचे Medical होणार नाही, म्हणजे आता काही दिवसानंतरच तुमचे Joining होणार आहे, त्यामुळे तुम्ही गाडीवरून फिरण्याचा, प्रवास करण्याचा शक्यतो टाळाच. तुम्ही जास्त कुठे फिरू नका. तुमचे Medical होऊन देत, Medical झाल्यानंतर Joining होऊन देत, नंतर ह्या गोष्टी सगळ्या करायच्याच आहेत. त्यामुळे थोडी आता जराशी काळजी घ्या. जोपर्यंत तुम्हाला बोलवून तुमचे Medical होत नाही, तुमचे Joining होत नाही, तोपर्यंत तुम्ही कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊ नका, एवढंच सांगायचं आहे तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही मुलांना समजत नाही की नागपाडा हॉस्पिटलकडे जायचं कसं आहे. तर मित्रांनो, तुम्ही दादर स्टेशनला या, तो तुम्हाला सगळ्यात सोपा मार्ग आहे. दादर स्टेशनला आल्यानंतर नऊ नंबर प्लॅटफॉर्म किंवा बारा नंबर प्लॅटफॉर्मवरून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाण्यासाठी लोकल मिळेल. त्या लोकल ट्रेनमध्ये चढल्यानंतर जर बारा नंबरवरून पकडला तर फास्ट लोकल ही म्हणजे त्याचा पहिला स्टॉप आहे भायखळा, भायखळ्यावर तुम्हाला उतरावं लागेल. किंवा स्लो लोकलमधून चढला तर पहिला स्टॉप येतो परेल, त्यानंतर करी रोड, त्यानंतर चिंचपोकळी आणि चौथा जो स्टॉप येतो तो येतो भायखळा. तर तुम्हाला भायखळ्यावर उतरायचं आहे. भायखळ्यावर उतरल्यानंतर तुम्ही जर डाव्या साईडला आला म्हणजे ईस्ट साईडला आला तर तिथून तुम्हाला टॅक्सी भेटून जाईल. म्हणजे शेअरिंग जर तुम्ही दोघा तिघांच्या मध्ये जर टॅक्सी केला तर तीस ते चाळीस रुपये मध्ये तुम्ही नागपाडा हॉस्पिटल जवळ सहज पोहोचू शकताय. तसं जर करायचं नसेल तर तुम्ही वेस्ट साईडला म्हणजे स्टेशनच्या उजव्या बाजूला जर गेला तर बस बस डेपो आहे, त्यामध्ये तुम्हाला ए सिक्स्टी थ्री म्हणजे ए त्रेसष्ट क्रमांकाची जी बस आहे ती बस पकडा. तिथून तुम्ही एम टी नागपाडा म्हणून जे स्टेशन आहे, स्टॉप आहे, तिथं उतरू शकताय. म्हणजे जे आपले मुंबई पोलीसचे मोटार परिवहन विभाग आहे त्या स्टॉपला तुम्ही उतरल्यानंतर तिथं कुणालाही जर तुम्ही विचारला की जे नागपाडा पोलीस हॉस्पिटल आहे तिकडे जाण्याचा रोड जर किंवा पत्ता तुम्ही जर विचारला तर तुम्हाला कोणीही तिथं जा जाण्याचा पत्ता सांगेल. हार्डली दोनशे ते तीनशे मीटरच्या वॉकिंग डिस्टन्सवर हे हॉस्पिटल आहे. मित्रांनो, सकाळी आठ वाजता तुम्हाला हॉस्पिटलला हजर राहण्यासाठी आदेश आलेले असतात, त्यामुळे घाई गडबड काही करू नका. बरेच वेळा काय होतं की वेळेत पोहोचण्याच्या अभावी तुम्ही गडबड करता आणि तुम्हाला दुखापत होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे घाई गडबड काही करू नका, लवकर निघा आणि वेळेत पोहोचा. आणि हा व्हिडिओ तुमचे जे मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेले मित्र आहेत किंवा मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सर्व गोष्टी ह्या समजून जातील. आणि तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मुंबई पोलीस संदर्भातील संपूर्ण माहिती सगळ्यात आधी आणि सगळ्यात लवकर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक भरतीविषयी माहिती घेऊन. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा. जय हिंद.